पुन्हा एकदा एक मोठा भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि यावेळेला भूकंपाचा केंद्रबिंदू हा छत्रपती संभाजीनगरमधील नेता आहे. विरोधी पक्षनेते ambadas danve नाराज आहेत आणि ते शिंदे पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. चंद्रकांत खैरेंना छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभेची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे, त्यामुळेच दानवे नाराज आहेत अशी चर्चा आहे. एक ते दोन दिवसात ते मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील खैरे दानवे यांच्यातलं सख्य तर सगळ्यांनाच ठाऊक आहे. पक्षफुटीनंतर दोघेही उद्धव ठाकरेंसोबत राहिले असले तरी दोघांमधनं विस्तव जात नाही हे तिथल्या सगळ्याच लोकांना माहिती आहे. थेट या सगळ्या संदर्भात आपण ambadas danve यांच्याशीच बोलणार आहोत. आपल्यासोबत ते जोडले गेलेले आहेत. दानवेजी, खूप खूप स्वागत आहे आपलं Zee चोवीस तासच्या बुलेटिनमध्ये. तुम्ही मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहात असं कळतंय.
काय मोठा निर्णय?
अ, तुम्ही नाराज आहात का? सगळ्यात आधी पहिला प्रश्न हा.
कोणावर नाराज राहायचं?
अ, नाराजी ही छत्रपती
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
संभाजीनगरच्या उमेदवारीमुळे आहे का?
तर कोणावर नाराज राहायचं?
म्हणजे तुम्ही नाराज नाही आहात का?
नाराज काय? पक्षात नाराज आणि राज असं थोडी असतं. मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे,
बरं,
लोकसभेची उमेदवारी मागितलेली आहे. दिली तर लढायची, नाही दिली तर पक्षाचं काम करायचं.
म्हणजे तुम्ही नाराज नाही
नाराज थोडी असतं पक्षात, कोणी नाराज आणि राज काय असतं पक्षात?
म्हणजे याचाच हा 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 बोला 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 बोला.
पक्ष हा पक्ष थोडी असा इच्छा चालत असतो कोणाच्या.
याचा अर्थ तुम्ही खैरेंना उमेदवारी जाहीर झालेली आहे, त्यांच्या प्रचारात सहभागी होणार, ठाकरे पक्षाचा प्रचार जोरदार खैरेंसोबत करणार?
माझे खैरेंना कोण म्हणे उमेदवारी जाहीर झाली?
त्यांचे संकेत तसे मिळत आहेत, त्यांच्याबद्दलचे तसे स्पष्ट संकेत मिळालेले आहेत की त्यांना उमेदवारी जाहीर होऊ शकते.
जाहीर झाल्यावर याच्यावर बोलतोय, अजून काही जाहीर झालेली नाही.
ठीक, हा
जाहीर अजून कोणती उमेदवारी झालेली नाही, कोणाचीही नाही. ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस त्याच्याविषयी बोलता येईल. त्याला काय आता नाराज? खैरे साहेब नेते आहेत आमचे पक्षाचे.
हा हा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, याचा अर्थ तुम्ही ज्याची उमेदवारी जाहीर होईल त्याच्या प्रचारात सहभागी होणार ठाकरे गटाकडून, ठाकरे पक्षाकडून?
मी स्वतःच इच्छुक आहे ना, मी स्वतःच इच्छुक आहे पक्षाकडे लोकसभेसाठी.
तुम्हाला पक्षाने या संदर्भात काही सांगितलंय का? जी तुम्ही तुमची इच्छा व्यक्त केली त्याबद्दल काही पक्षाकडून सांगितलं गेलंय, उद्धव ठाकरेंकडून काही सांगितलं गेलंय, त्याच्यावर काही उत्तर आलंय त्यावर?
ह्या गोष्टी काय टीव्हीवर सांगत असतात का मॅडम? उत्तराला प्रश्न आले का टीव्हीवर सांगत असतात का?
अ, शिरसाटांनी असं म्हटलेलं आहे की लवकरच म्हणजे सोमवारी एक मोठा भूकंप होऊ शकतो.
मग त्यांना विचारा कसला भूकंप आहे, ते काय हवामान तज्ञ असेल तर त्यांना विचारा.
मध्यंतरीही तुमच्या नाराजीची चर्चा होती, आता पुन्हा एकदा तुमच्या नाराजीची चर्चा आहे. तुमच्याबद्दल सतत अशाबद्दलच्या चर्चा का बरं होत असतात?
हे सगळे खोटं आहे, तुमचं मीडिया काहीतरी निर्माण करत असतं. मी कशाला नाराज असू? मी पक्षाचा एवढा मोठा विरोधी पक्षनेता आहे, संवैधानिक पदावर आहे, पक्षाचा असणार एकमेव व्यक्ती मी आहे, मी कशाला नाराज असू?
नक्कीच धन्यवाद तुम्ही नक्कीच धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी. आपले प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल,
श्रुती, गेल्या काही दिवसांपासून किंबहुना महिन्यांपासून ही सगळी चर्चा होती की ambadas danve हे उद्धव गट सोडणार, शिवसेना सोडणार आणि शिंदे गटात किंवा भाजपमध्ये प्रवेश करणार आणि या पद्धतीची चर्चा काल रात्रीपासून जोरात रंगली होती. ambadas danve नाराज आहे आणि तेही चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली यावरनं पक्षाला एक नवा चेहरा द्यावा असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी स्वतःही लोकसभा लढण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र पक्ष नेतृत्वाकडनं चंद्रकांत खैरे यांना संधी मिळणार हे स्पष्ट झालं आणि त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा होती. काल त्यांची भलामण करण्याचा प्रयत्न स्वतः संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी केला अशीही चर्चा होती आणि त्यामुळे दानवे नाराज होऊन उद्धव गट सोडणार, शिवसेना सोडणार अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. मात्र दानवे आता यांनी या सर्व शक्यता फेटाळल्या आहे. मी पक्षाशी एकनिष्ठ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी विरोधी पक्षनेता आहे, मला कुठल्याही पक्षात जायची गरज नाही, त्यामुळे सध्या तरी या चर्चांना आता पूर्णविराम मिळाला आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो.
हम्म.
मात्र वारंवार दानवेंच्या नावाच्या चर्चा का होत आहे? दानवेंनी स्वतः सुद्धा एक वेळा म्हटलं होतं की भविष्याचा आता काहीही सांगू शकत नाही.
नक्कीच विशाल, हाच मुद्दा आपल्याला थेटपणे त्यांना विचारता येईल का की सातत्यानं दानवेंच्या नावाच्या अशाबद्दलच्या चर्चा का बरं होत असतात? विचारता येईल आपल्याला त्यांना थेट हा प्रश्न?
श्रुती, दानवे अगदी दोन ते तीन मिनिटात येऊन माध्यमांशी संवाद साधणार आहेत. सध्या मी दानवेंच्याच घरी आहे आणि त्यांची प्रतीक्षा करतोय. श्रुती
नक्कीच. विशाल, या सगळ्याबद्दल तुम्ही तिथल्या घडामोडींबद्दल सांगत होतात, पुन्हा एकदा सविस्तर एक मुद्दा सातत्यानं आपण सगळेच जण बोलतोय तो म्हणजे सतत दानवेंबद्दल अशा चर्चा का बरं?
श्रुती दानवे खरं तर खूप सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस त्यांनी राजकारणाची सुरुवात केली त्यावेळेस ते भाजपमध्ये होते. भाजपमधनं नंतर ते शिवसेनेकडे गेले आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून ते काम करू लागले. उद्धव सेनेमध्ये अत्यंत शिस्तप्रिय असे ते सगळे शिवसैनिक होते आणि त्याच पद्धतीचे त्यांच्या नावाचं एक वलय सुद्धा निर्माण झालेलं होतं. संभाजीनगरवरनं त्यांनी गंगापूर इथनं विधानसभा निवडणूक सुद्धा लढली होती, तिथं त्यांचा पराभव झाला होता. मात्र पक्ष नेतृत्वात त्यांनी चांगलीच आघाडी घेतली होती, त्यांचं नाव चांगलं झालं होतं आणि त्यामुळे गेली कित्येक वर्ष ते जिल्हा प्रमुख सुद्धा होते. मात्र ज्यावेळेस शिवसेनेचं विभाजन झालं, एकनाथ शिंदे यांनी पक्ष सोडला, फोडला आणि त्यानंतर ते तिकडे गेले, त्यानंतर दानवे जातील अशी सुद्धा चर्चा होती. मात्र दानवे उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले, सोबत राहिले आणि सोबतच पक्ष वाढीसाठी पुन्हा त्यांना प्रयत्न सुरू केले. विरोधी पक्षनेतेपद त्यांना मिळालं, त्याचाही त्यांनी भरपूर फायदा करून घेतला आणि पक्ष कसा वाढेल या दृष्टीनं त्यांनी तयारी सुरू केली. मात्र असं असतानाही दानवे सतत पक्ष सोडतील, एकनाथ शिंदे सोबत जातील अशा पद्धतीच्या चर्चा नेहमीच रंगत होत्या. आणि त्याचं कारण म्हणजे दानवे विधान परिषदेवर गेले होते त्यावेळेस एकनाथ शिंदेनी त्यांना खूप जास्त मदत केली, त्यांच्यामुळेच यांना विधान परिषदेत विजय मिळवता आला अशा पद्धतीची चर्चा होती. आणि त्यामुळे दानवे हे जे उपकार आहे याची परतफेड म्हणून एकनाथ शिंदे सोबत जातील असं म्हटलं जात होतं.
नक्कीच
श्रुती.
नक्कीच विशाल, तुमच्याकडून या सगळ्या संदर्भातले अपडेट्स असेच घेत राहू. तुम्ही म्हणालात दानवे स्वतः माध्यमांशी संवाद साधणार आहेत, तेव्हा लाईव्ह तिथे तुमच्याकडे येऊच आम्ही या सगळ्याबद्दलची अधिकची माहिती घेण्यासाठी. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.